कशा अंधारल्या वाटा, कशा अंधारल्या वाटा, तुझ आभाळाने वळे. हाय नियतीचा खेळ नाही चुकला कुणास, किती यातना जीवास. हाय नियतीचा खेळ यातना जीवास, करी हैराण जीवास.
इतका इतका उशीर झाला तरी ह्या मालिकी अजून आला नाही. या शंकरचा देखील पत्ता नाही. बिचारा भावाच्या शिक्षणासाठी राब राब राबतोय, कष्टतोय, ते स्वतःच्या शिक्षणाला तिलांजली देऊन. धन्य रे पोरा, तुझ्या कर्तव्याला माझा सलाम रे पोरा, माझा सलाम.
किती दुःखाचे जीवन, किती दुःखाचे जीवन, कष्ट करी दिन रात, पाणी रक्ताचे करुणी राबतो हा पोटासाठी. किती दुःखाचे जीवन, कष्ट करी दिन रात, पाणी रक्ताचे करुणी राबतो हा पोटासाठी, राबतो हा पोटासाठी. हाय नियतीचा खेळ नाही चुकला कोणास, करी हैराण जीवास. हाय नियतीचा खेळ नाही चुकला कोणास, करी हैराण जीवास, करी हैराण जीवास.
काय झालं तुम्हाला? तुमची तब्येत तर बरी आहे ना?
काही नाही ग, खोकल्याची उबर आली आणि कस तरी वाटायला लागलंय मला.
अरे तर बघ ना गं, बाबांच्या दुपट्ट्याला रक्त लागलंय. हे काय? कदाचित तुम्हाला.
अगं तुम्ही दोघे मायलेकी आहे ना, उगाच शंका कुशंका घेताय माझ्यावर. अगं मगाशी अवजार तयार करताना थोडस बोट चिमटलंय माझं आणि त्याच रक्त लागलं या दुपट्ट्याला. अगे जानकी, हे बघ तू बैस. अगं तू थकून बघून आलेस, पायाला जरा आराम मिळते तुझ्या. आणि ए मधू, अगं आपल्या आईसाठी पाणी आण आणि गरमागरम चहा ठेव तिच्यासाठी. हा ये पैसे, तू थकून भागून आलीस, काड्या मोड्या आणलीस नाही का? हा घे, पाणी पिऊन घे आधी. हो. आणि गरमागरम चहा ठेव आपल्या आईसाठी. हा
तुम्ही काळजी घेता हो माझी.
हो, काळजी घेतो नाही का? थकून भागून आलीस, जंगलातून आलीस तेवढ्या दुरून, कोसो दुरून. हा तुझे पाय चेपून देऊ का का? आणि काय का काय म्हणालीस? किती काळजी घेत आहे माझी? अगं काळजी तुझी नाही करायची तर कुणाची करायची ग? अगं लेकराच्या शिक्षणासाठी कोसो दूर वनात जाते, जंगलात जातेस, काळ्या मोड्या गोळा करतेस, त्यातून 5-50 रुपये घडवतेस आणि प्रसंगी आपल्या थकलेल्या शरीराचा कुठलाही विचार न करता पडेल ती कामं करतेस, अगदी शेत मजुरी करतेस आणि हे सारे काय करतेस ना आपल्या त्या लेकराच्या भल्यासाठीच. खरंच आपले मधू देखील रोज सकाळी उठून लोकांची धुनी पुसणी करतो, ते आपल्या भावाच्या हितासाठीच. आणि जानके, आपण हे सारं काही करत आहोत ना आपल्या त्या अनिकेत बाळासाठी. अगं आपला अनिकेत बाळ खूप शिकला पाहिजे, मोठा साहेब झाला पाहिजे आणि त्यांना आपल्या सोबत आमचं नाव देखील मोठं करायला हवं. यासाठी ही सगळ्यांची धडपड सुरू आहे की नाही? अगं इतकंच नाही तर आपल्या लेकरानं आपल्या मधूचं लग्न थाटामाटात करावं ही तर तुझी मनोमन इच्छा आहे. हा अगे जानकी, काय गं कुठं हरवलीस? हा
मी ना या सगळ्या स्वप्नात हरवून गेले होते. हे अनिकेतचं शिक्षण, त्याचं लग्न, आपल्या मधूचं लग्न, हे कसं अगदी स्वप्नासारखं आहे की नाही?
बघ बघ बघ, तू केवळ स्वप्नात बघत राहा. हे जे स्वप्न आहेत ना एक दिवस नक्कीच खरे ठरणार आहेत. अगं आपल्याला कळणार सुद्धा नाही की आपण आनंदाच्या सुख सागरात केव्हा नाव निघालो ते. हा कुणीतरी आलेच वाटत, बघू दे मला.
कोणीतरी नाही, सावरी, सावरी भंडारी, प्रसिद्ध उद्योगपती विक्रांत भंडारीची एकुलती एक बहीण सावरी भंडारी.
हो, इथे येण्याचं प्रयोजन कळेल मला.
आमचं इथं येण्याचं प्रयोजन जस्ट मिनिट. तोता तोताराम, please come. Bag open कर. Wedding card.
लग्नपत्रिका ते सावरी संघाने केलं. हा हा काय प्रकार आहे? अरे हे असं शकते.
Nothing is possible, so everything is possible. अशक्य गोष्ट शक्य करण्या या सावरीच्या चुटकीचा खेळ आहे. तुमचा मुलगा अनिकेत आणि मी, आम्ही दोघे जण विवाह बंधनामध्ये अडकायचं ठरवलं आणि त्या निमित्तानं हा वेडिंग कार्ड आणून दिला. I mean देण्यात आला.
मग माझा अनिकेत लग्न पत्रिका द्यायला का नाही आला?
तुमचा मुलगा अनिकेत आता तो तुमचा राहिला नाही, तर तो आता माझा झाला. I mean माझा होणारा हक्काचा भावी नवरा.
काय ग, 2 दिवसाची त्याची आणि तुझी ओळख काय झाली? तू अगदी त्याच्यावर हक्कच गाजवायला लागली काय ग? 9 महिने 9 दिवस मी त्याला आपल्या उदरात वाढवलंय. आम्ही त्याच्या शिक्षणासाठी आटापिटा केलाय. या घरातल्या प्रत्येकाचं रक्त लागलंय त्याच्या शिक्षणासाठी. कळतं तुला? आणि तू अगदी कायमचा हक्क गाजवायला लागली.
ए म्हातारडे, तुझे जे उपदेशातले डोस आहेत ना ते मला पाजण्याची गरज नाही. आणि काय ग, तू तुझ्या पोराला 9 महिने 9 दिवस तुझ्या उदरामध्ये वाढवला तर कोणतं नवीन काम केलंस का? काही नवीन काम केलं नाही. जे तुझं कर्तव्य होतं ना तेच पार पाडलं.
कर्तव्याची भाषा तुम्हाला तरी कळते का? कळते का म्हटलं? आणि त्या त्या कर्तव्याचा डोलारा उभारण्यासाठी माणसाला स्वतःच्या अस्तित्वाची होड करावी लागते. आपल्या इच्छा आकांक्षांना पायदळ करून त्या कर्तव्याचं उत्तुंग शिखर गाठावं लागतं. कर्तव्य म्हणजे का तुम्हाला बावला बावलीचा खेळ? आणि म्हणूनच आम्ही आमच्या मुलासाठी तेच केलं आणि म्हणून माझा मुलगा आपल्या कर्तव्याला कधीच विसरणार नाही याची मला पूर्णतः जाणीव आहे.
जाणीव, कर्तव्य, कर्तव्याची जाणीव जर का तुमच्या मुलाला असती ना तर तुमचा मुलगा स्वतःहून स्वतःहून इथं आला असता. पण नाही, तो इथे येणारच कसा म्हणा, कारण या तुमच्या भिकारवाड्याची घमघम येणाऱ्या वासाची किळस वाटते त्याला त्याची. खरं म्हणजे लाज वाटते तुमचा मुलगा मागून घ्यायला.
तोंड सांभाळ बोला. आम्ही गरीब जरी असलो तरी आम्हाला आमचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला फार महागात पडेल.
वाटलंच मला, वाटलंच की मी बोललेल्या शब्दावरती तुमचा अजिबात विश्वास बसणार नाही. तसा पुरावा दाखवते ना तुम्हाला. तोताराम, बॅग ओपन करून दाखव रे यांना. नवीन कपडे खास करून रेडीमेड सेंटर मधून बोलवले आहे तुम्हा सगळ्या भिकाऱ्यांसाठी. ते कसं आहे ना, आता लग्नपत्रिका द्यायला आले आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्या भिकारी लोकांना माझ्या लग्न मंडपामध्ये यायचं आहे. आणि तुमची अशी भिकारी अवस्था दिसायला नको ना, म्हणून खास करून तुमच्या मुलाने तुमच्यासाठी नवीन कपडे पाठवले. विश्वास बसत नाही ना, तसा लेखी पुरावाच दाखवते ना. हे पत्र तुमच्या मुलाने स्वाक्षराने लिहिलेलं.
जानके, आपलं बाळ बदललंय ग जानके. बघ मधू, तुझा भाऊ पूर्णतः बदललाय. बघ.
दादा, अरे तू असं कसं वागू शकतोस रे? आई आणि बाबांनी जे तुझ्यासाठी केलं त्या कर्तव्याला कसं कसं विसरू शकतो?
बस झालं ना बे? आजी गरमी होती हा? काय झाला का टोकन पाची बाय सवय मला आपला ठेवाचा झाकून दुसऱ्याचा पाहायचा झाकून. बाबा मा काऊन रडून राहिले तुम्ही? हा, काऊन रडून राहिले का? हा, मले कोणी काय सांगाल का? तोंड पेटले तुमचे.
मी समजावून सांगते ना, सगळ्यांचे तोंड पेटलेलेच आहेत ना, मी समजावून सांगते. ते कसं आहे ना मिस्टर फटीच्या, तुमचा दादा अनिकेत आणि मी, आम्ही दोघे जण विवाह बंधनामध्ये अडकायचं ठरवलं आणि त्या निमित्ताने वेडिंग कार्ड पण आणून दिला. आता कसं आहे, तुम्हा सगळ्या भिकारी लोकांना आमच्या विवाह बंधनामध्ये येण्यासाठी नवीन कपडे पाठवले. लग्न मंडपामध्ये तुमची भिकारी घाणेरडी अवस्था दिसायला नको ना, म्हणून
का म्हणलीस? आम्ही कसे दिसायला नाही पाहिजे?
आमच्या लग्न मंडपामध्ये तुम्ही घाणेरडे आणि
हे झाली माझ्या उजव्या हाताची. लक्षात ठेव, मी आहे ना डाकोळ आणि या डाव्या हाताची बसल ना तुझे हे 32च्या 32 असे सटासट खाल्या पडतील. का समजलीस तू? हा, तुझे पुरे नकरे आहेत ना, मी जट्टी उभा राहून पाहतो. आम्हाला या घरच्या लोकांना कोण कचरा समजत आहे? आम्ही पोटातून पिऊन या माझ्या बापाच्या डोक्यावर का मूर्ख म्हणून लिहिलाय का? ए, तुम्हाला तुमच्या श्रीमंतीचा एवढा माज असेल ना तर जाऊन सांग माझ्या त्या भावाला. भाऊ काय का म्हणा, तो तर साला आता भाड्याचा बैल झालाय. ते म्हणतात ना, नवऱ्याचा गेला बैल आणि बायको म्हणत तसाच होईल. तर त्या भाड्याच्या बैलाला जाऊन सांग, आम्हाला त्याच्या लग्नात येऊ असेल तर येऊन, नाही तर नाही येऊन. काऊन तर त्याने ज्या वेळेस आपलं लग्न चढवलं त्यावेळेस नाही एक शब्द माझ्या बाबाला विचारला ना माझ्या मायाला. त्याच्यामुळे त्याला जशी आपला लग्न जोडताना आमच्या मायबापाला विचारायची गरज वाटली नाही, तसाच आम्हालाही त्याच्या लग्नात येवाची कोणती गरज नसेल. आणि जर का आम्ही तिथे आलो नाही तरी तेही येऊन आम्ही आमच्या अवतारामध्ये, कारण का आम्ही गरीब जरी असलो ना तरी आम्ही स्वाभिमानी होऊन इमानदारीचा कमावतो ना इमानदारीचा खातो. कोणाच्या भरोश्यावर कोणाचा फुकट खात नाही. आणि हो, ते जर आम्ही आलो ना, आम्ही आमच्या अवतारामध्येच येऊ. आणि जर का साला तेती आल्यावर कोणी आम्ही भीक काढा, हा गावंढळ म्हणून जर आमची कोणी बेइज्जती केली ना तर नाही त्या साल्याची या कुऱ्हाडीने शिरीच्या बोललो तर नावाचं संकट नाही. त्याच्यामुळे आता तुला मला का सांगायचं आहे ते पूर्णपणे समजलं असेल. त्यामुळे तू आपला हा सुपोटा टुपोटा उचल आणि येथून सटक. नाहीतर जर माझा सटकला ना तर मग तुझ्यासाठी बहुत बहुत मोठी गोष्ट होईल. नाव लक्षात ठेव.
तीन कमळीचा हा भिकारी आज या सावरी भंडारीच्या चक्क गालामध्ये मारून गेला. आज त्याने माझ्या गालामध्ये मारलंच नाही तर या सावरी भंडारीचा सुद्धा अपमान केला आहे. पण मी देखील सावरी भंडारी आहे तुमच्या. नाही या घरातील प्रत्येक सदस्याकडून एक एकाकडून बदला घेतला ना तर नावाची सावरी नाही मी. आणि हा फाटीचार शंकर्या माझ्या गालामध्ये मारून गेला ना, बघत राहा ना. नाही एक ना एक दिवस ही सावरी आपले तळवे चाटायला तुला वेळ केला ना तर नावाची सावरी नाही. ए भिकारड्यांनो, तू तू आणि तू देखील कान देऊन नीट ऐका. एक ना एक दिवस माझ्या गेटसमोर भिकेचा कटोरा घेऊन पुढे उभं केलं नाही ना तर नावाची सावरी नाही मी. कारण ही सावरी सावरी आता घायाळ झालेली वाघीण आहे, वाघीण. आणि ही वाघीण वाघीणचा पंजा मारून ओरम म्हणूनच टाकणार आहे.